विरोधी पक्षाला ईडीचा धाक दाखवायचा, विरोधी पक्षाला नेस्तनाबूत करण्यासाठी ईडीचा वापर करायचा. दुसरीकडे महाराष्ट्रातले 21 नेते आहेत ज्यांच्यावर ईडीने काहीतरी कारवाई सुरू केली, नोटीस दिली, पण ते भारतीय जनता पक्षात डुप्लिकेट शिवसेनेत किंवा डुप्लिकेट राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरच्या नोटिसा मागे घेण्यात आल्या. कोणाकोणाला नोटिसा दिल्या होत्या त्यांची नावं वाचतो. नारायणराव राणे, छगनराव भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, भावना गवळी, यशवंत जाधव, अर्जुन खोतकर, राधाकृष्ण विखे पाटील, प्रवीण दरेकर, कृपाशंकर सिंग, विजय गावित, हर्षवर्धन पाटील आणि अजितदादा पवार. यांच्यावर काही ना काही आरोप झाले होते. कोणती ना कोणती यंत्रणा यांची चौकशी करत होती, पण त्यांना भारतीय जनता पक्षात आल्यानंतर हर्षवर्धन पाटील तर म्हणाले की काय सुखाने झोप लागते आता भारतीय जनता पक्षात, काही ताणच नाही लागत. या नेत्यांना ईडी का सोडते हा प्रश्न आहे. ईडी आमची यंत्रणा आहे, आमच्या कराच्या पैशातून ईडीचे पगार होतात, मग ईडी पक्षावर आधारित भेदभाव का करते हा मुद्दा आहे. आम्ही ईडीच्या विरुद्ध आंदोलन करणार होतो हुतात्मा दिन, मला वाटतं 9 ऑगस्टला, ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही आंदोलन करणार होतो. पोलिसांनी अर्धा तासात आमची परवानगी नाकारली की मुंबईमध्ये 144 कलम लागू आहे दक्षिण मुंबईत, तुम्हाला ते करता नाही. आम्ही ईडीला हेच म्हणणार होतो की ईडी आप भी निर्भय बनो, सबके ऊपर कारवाई करो, हेच आम्ही म्हणणार होतो, पण ते झालं नाही. ज्या प्रकारे ईडीचा गैरवापर चालू आहे त्या ईडीनी संजय राऊतांची केस पण कधीतरी सांगू, तिच्यात ते काही सिद्ध झालं नाही, ते बाहेर आले. पण करिअर बर्बाद करायचं, राजकीय भवितव्य बर्बाद करायचं, बरं हे मी समजू शकतो की राजकीय नेते विरोधी पक्षाचं तुम्ही करताय, तुमच्यात सूडबुद्धी आहेच, तुमची विचारधारा सूडबुद्धीची, त्याला कोण काय. पण तामिळनाडूमधला एक शेतकरी ज्याच्या खात्यात फक्त 450 रुपये होते, भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्यांनी त्याची कागाळी केली म्हणून ईडीने त्याच्याही घरी धाड टाकली. 450 रुपये खात्यात असलेला शेतकरी. पश्चिम बंगालमध्ये मारून लोकांनी, गावातल्या लोकांनी मारून ईडीला बाहेर काढलं. ही ईडीची विश्वासार्हता राहील. आम्ही त्या मारहाणीच्या विरोधात आहोत, शासकीय यंत्रणेच्या मारहाणीच्या आम्ही विरोधात आहोत. या देशात अराजक येऊ नये असं आम्हाला वाटतं, पण शासकीय यंत्रणांनी आता याचा विचार करावा की आपण कोणाचा पट्टा गळ्यात बांधला आणि म्हणून आपल्यावर ही वेळ आली, हा ईडीच्या लोकांनी याचा विचार करावा.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.